तेजापुर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, अनेक समस्याने संपूर्ण गाव त्रस्त. गावात पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, न्याय मिळाला नाही तर नाईलाजास्तव आंदोलन करू गावकरी. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापुर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला संपूर्ण गावकरी तोंड देताना दिसत आहेत. कारणही तसेच आहे. या गावात ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर येत आहे. ग्रामपंचायत अंतर्गत दोन शुद्ध पिण्याच्या पाण्याचे फिल्टर आहे, परंतु ते गेले कित्येक महिन्यापासून ते आर ओ धूळ खात आहे. गावात प्रायव्हेट आर ओ आहे, त्यामध्ये गावकऱ्यांना वीस ते तीस रुपये दराने एक कॅन विकत घ्यावे लागत आहे. कारण या गावात सरपंच असून नसल्यासारखे असल्याचे दिसून येत आहे. कारणही तसेच आहे. सध्या गावात सरपंच असून सुद्धा उपसरपंचाकडे कारभार आहे. त्यामुळे गावात नेमके काय काम सुरू आहे, कोणते काम कसे करायचे, कोणाला सांगायचे गावकऱ्यांना हे कळेनासे झाले आहे. अशा विविध समस्याने तेजापुर गाव त्रस्त आहे. आणि ग्रामसभेचे आयोजन केले त्यावेळी घरकुल लाभार्थ्यांची यादी संपूर्ण ग्रामपंचायतच्या मताने तयार करण्यात आली, परंतु तिकडे त्यांनी दुसरीच आपापल्या नातलगांची नावे टाकून ज्यांना घर मिळून आहे त्यांनासुद्धा घर मिळवून देण्याचे काम हे ग्रामपंचायतीतर्फे करण्यात येत आहे. गावात दवाखाना आहे, परंतु दवाखाना कामाचा नाही आहे. विशेष म्हणजे या गावात पी एच सी सेंटर असून सुद्धा गावकऱ्यांना पेशंटला घेऊन पन्नास ते साठ किलोमीटर अंतर काढावे लागते आहे. कारणही तसेच आहे. या गावाला हॉस्पिटल आहे, परंतु नर्स राहत नसल्याने तेथील महिलांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि तेथील संपूर्ण परिसर सुद्धा दूषित आहे. कारण त्या दवाखान्याकडे कोणी फिरकून सुद्धा बघायला तयार नाही, कुणाला फुरसत नाही. या संपूर्ण प्रकरणाकडे येथील सरपंच, उपसरपंच, सचिव आणि संबंधित विभागाने जातीने लक्ष देऊन संपूर्ण गावकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा पुढील काळात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा या माध्यमातून तेजापुर येथील महिलांनी व पुरुषांनी व संपूर्ण गावकऱ्यांनी दिला आहे.
सर्वसाधारण रोज कॅन घेऊ शकत नाही. जे पाणी दूषित आहे ते पिण्याजोगतं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे बोरचं पाणी सर्वांना मिळेल. वीस रुपये कॅन असल्यामुळे सर्व घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगलं पाणी सर्वांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जे नदीचं दूषित पाणी आहे ते बंद व्हावं.
आमच्या गावात दोन दवाखाने असून डॉक्टर नाही, काय नाही. आम्ही म्हातारे लोक कुठं जाते? मुलाला काय गाडी चालवता येत नाही, जाणं होईल का वेळेवर?
दवाखाने बंद आहे का?
दवाखाने बंद आहे, नर्स नाही, डॉक्टर नाही, कोणी नाही.
किती दिवसापासून दवाखाने बंद आहे?
बापा आता दोन वर्ष होते, चार वर्ष झाले का?
मालेकर यांनी सांगितलं का दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्या प्रमोदनेही सांगितलं, दोन दवाखाने आहेत. दोन दवाखाने असून या दवाखान्यामध्ये स्थायिक डॉक्टर नाही. एखादा पेशंट या ठिकाणी बाहेर जाता जाता त्या गाडीमध्ये मरू शकतो. याकडले ते शासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतसुद्धा त्यांनी सुद्धा त्वरित याकडे या दवाखान्याकडे लक्ष देऊन प्रॉपर म्हणजे स्थायिक डॉक्टर पाठवण्याची कृपा करावी. म्हणजे कारण म्हणजे आम्हाला बाहेर गावाला जाण्या जाण्याचा त्रास होणार नाही याकरता दोन दवाखाने असून का फायदा, म्हणजे बाहेर गावाला आम्हाला जावं लागते, त्यासाठी एक स्थायिक डॉक्टर या ठिकाणी असायला पाहिजे एवढी विनंती.